भऱ्यात होते, कुठं काय बोललो ते आठवत नाही, इथं काय बोललो तेही आठवत नाही, रिपीट होऊन राहिलं का तेही वाटते. या गावामध्ये खूपच चुरस निर्माण झाली आहे. बीजेपीनं जे उमेदवार दिले आहे त्याचा नवरा उच्च शिक्षित, तोच सांगते स्टोरी, मी कॉप्या करून पास झालो म्हणून. कसा पेपर सोडवला, कसा मास्तरले रक्त दाखवलं रुमालावर पान खाऊन, आणि कसा मग मी बाहेर पळालो सापडलो, तर हे सगळ्या स्टोऱ्या तोच सांगते. तो पूर्ण खुलासे करते का तो किती बदमाश आहे. ज्या पद्धतीने यानं पेपर सोडवले, ज्या पद्धतीने यानं शिक्षण घेतलं, हे किती उच्च शिक्षित आहे हे स्वतःच सांगते. पण संस्था चालक आहे, शाळा चालवते. त्या शाळेमध्ये स्वतःच्या बहिणीचं अनुकंपामध्ये लावून घ्यायचं होतं, तर तिला नोकरी न देता ज्यानं पैसे दिले त्याला नोकरी दिली म्हणते, पण बहिणीला नोकरी दिली नाही. इतके इमानदार आहे. आणि हे आता टीका करून राहिले का तुम्ही बायकोला तिकीट दिली, पक्षात कोणाला तिकीट द्या, माया पक्षात तोंड मारणार तू कोण होतं ते? माया पक्षात कोणाला उभं करत आहे, कोणाला तिकीट द्यायचे आहे, कोण उमेदवार राहणार आहे, कोण सदस्यासाठी उमेदवार राहील, कोण अध्यक्षासाठी राहील, हे आमच्या पक्षाचा आमचा अंतर्गत प्रश्न आहे. तू कोण होतं ठरवणार? पुन्हा काय होतं, पॉडकास्ट केला का इंटरव्ह्यू केला म्हणजे त्यानं त्या विद्वानानं तिथं सांगितलं म्हणते ह्या ठाकूराले शिव्या नाही देऊन राहिला, म्हणजे मी शिवीगाळ मग करणारा माणूस होय का मी? जो उमेदवारच नाही त्याच्यावर बोलीन का मी अशिक्षित आहो का? जो समोर उमेदवार असेल त्याच्यावरच बोलीन ना, का काही वायफळ बडबड करत बसीन, कोणावरही बोलत बसीन? म्युनिसिपालिटीचं इलेक्शन आहे तर नॅशनल इश्यूवर बोलीन का? म्युनिसिपालिटीचं इलेक्शन आहे तर स्टेट इश्यूवर बोलीन का? म्युनिसिपालिटीमध्ये उमेदवार आहे त्याच्यावरच बोलायला लागेल, त्याच्यावरच टीका करायला लागेल. बरोबर आहे का नाही आहे भाई? का कोणावरही बोलत बसत आणि तेवढा वेळ तरी भेटते का? तुम्ही काय पाप केली आहे हेच सांगा लागेल ना. तुम्ही पहिले अनिल बाबूकडे होते, अनिल बाबूकडे तुम्हाला जाऊन तिथं सदस्य व्हायचं होतं नगरपालिकेचा, तिथं नाही जमलं म्हणून अनिल बाबूला सोडलं आणि त्याच्यानंतर तुम्ही चरणसिंगकडे गेले. चरणसिंगकडे गेल्यावर सदस्य पदाचं जमलं, तेवढ्यावर समाधान झालं नाही तर तुम्हाला सभापती व्हायचं होतं, सभापती झाले, सभापतीवर समाधान नाही झालं, उपाध्यक्ष व्हायचं होतं, उपाध्यक्षावर समाधान नाही झालं, चरणसिंगवरच 2 वेळा अविश्वास प्रस्ताव आणला, अध्यक्ष व्हायचं होतं यायले.
तो पारित झाला नाही, अध्यक्ष व्हायचं जमलं नाही म्हणून ते ग्रामीणमध्ये आले. ग्रामीणमध्ये आलं तर आपल्यालाही वाटलं का चांगलं आहे बस उधळण, आपणही याच्याशी चांगलं माणुसकीनं वागलं पाहिजे. 2 वेळा याच्यासाठी भांडलो अनिल बाबू सोबत, 2 वेळा तिकीट आणली, 2 वेळा याला निवडून आणलं. सकाळी याच्यासाठी उठलो, रात्रभर याच्यासाठी जागलो, प्रचार केला, बोंबलीच्या गेटापासून आवाज काढू काढू भाषणं दिले, याच्यासाठी मेहनत केली, याच्यासाठी घाम गाळला, याला निवडून आणलं. सकाळ दुपार संध्याकाळ सारा रात्र एक केली. या आता सांगते का मी 1 वाजता उठतो म्हणून. मी किती भोकनाड्या मारणारा माणूस आहे. हे यायचं तिथं समाधान झालं नाही. तिथं काय केलं, तिथं गेल्यावर काय केलं, खूप विकास केला म्हणते, मी समाधान केलं म्हणते, आणि सगळ्या कार्यकर्त्याच्या आणि मतदाराच्या डोळ्यात मी नाव कमावलं म्हणते. इतका फंड मी आणला, किती वय तर कोटीचा. बरं आणला असेल, खाल्ला किती ते तर सांग, ते नाही सांगितलं पाहिजे का? आणला म्हणजे काय केलं, ज्याची सत्ता राहील त्याच्या मागे हिंडला, ज्याची सत्ता राहील त्याच्यासोबत राहिला. आजपर्यंत इतिहास आहे त्याचा. अनिल बाबूची सत्ता होती तिथं त्याला निवडून यायचं होतं, मायाजवळ आल्याशिवाय जमत नव्हतं. अनिल बाबू त्याला लात मारून हाकलणार होते म्हणून अनिल बाबू जवळ गेला नाही, मायाजवळ आला. मायाच्यानं चूक झाली, मला काय माहीत, माणुसकीनं वागलं तर सारखं होईल म्हटलं, पण कुत्र्याचं शेपूट हे बोलत हे बोलत. हे तिथं जाऊन यानं ठेकेदारी केली, त्या ठेकेदारीमध्ये पैसा कमावला. पैसा इतका कमावला का एका म्हणजे त्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 3 गाड्या बदलल्या. आज त्याच्याजवळ 50 लाखाची गाडी आहे, त्याच्या गाडीचा साईज वाढत गेला आणि ज्यानं तिकीट दिली, ज्यानं निवडून आणलं त्याले, त्याच्या गाडीचा साईज लहान झाला, ते खेळणं उभं आहे बाहेर. हे कमाई त्यानं तिथं जाऊन केली आहे. इथं ठेकेदार असेल काही, इथं सरपंच असेल काही गावातले, ज्या सरपंचाने यांना आमिष दाखवले का मी फंड आणून देतो, आणि फंड तर आणायचाच राहिला, अजूनही फंड यायचा आहे. 6% ऍडव्हान्स यानं जमा केला आहे. आहे का इथं कोणी सरपंच आहे ना? पाटील साहेब दिले आहे तुम्ही फंड आणण्यासाठी, गावाचा विकास झाला पाहिजे म्हणून यानं पैसे दिले, तिथं फंड आला पाहिजे गावात म्हणून. हेच नाही, मनोहर कुंभारी आहे पैसे खाण्यात, हेच सांगून तुम्हाला कोणाकोणाजवळ पैसे दिले. आणि हे पदाधिकारी यायनं भाजपवाल्यानं दिले आहे, यांच्यावर नाही बोलायचं, दुसऱ्यावर बोलायचं म्हणतो. यायनं काय शेण खाल्लं ते नाही सांगायचं. शालार्थ IT घोटाळा आहे, शालार्थ IT घोटाळ्यामध्ये यानं स्वतःचीच पत्नी लावून घेतली आहे. त्या पत्नीचा पगार आहे 1.5 लाख रुपये महिना.
मले म्हणे भाऊ तुमच्या घरी कोणी शिकलं नाही आहे का म्हणे, हे डीएड फीएड? म्हटलं आहे. जमते ना म्हणे नोकरी, आपण लोकांचे कामं करतो तर आपलं घर नाही चाललं पाहिजे का म्हणे. म्हटलं कसं रे? तर हे असं असं करा लागते म्हणे, बॅकडेटमध्ये अपॉइंटमेंट होते म्हणे, सध्या आता आपण आपल्याला त्याला पैसे चारा लागते म्हणे, तेवढे आपण देऊन दिले म्हणे 30-35 लाख रुपये, का आपले बॅकडेटमध्ये अपॉइंटमेंट झाली का आपल्याला वन स्ट्रोक त्याचा पुरे पैसे भेटून जाते, जिथून आणले तिथं वापस करून द्यायचे. हे शिकवून राहिला होता मला. आणि या पद्धतीनं मग आपलं 1.5 लाख रुपये महिना सुरू झाला तर मग आपल्याला अजून काय पाहिजे म्हणे. पण तूच काय शेन मला नको शिकवते फालतूचे धंदे, वीरेंद्र देशमुखाची अवलाद आहे, हरामाच्या याच्यावर नेक राहत नाही, हे धंदे मला शिकवू नको. मी जशी नोकरी भेटत असेल तर दुसऱ्यासाठी बोलीन, पण जिथं पैशाचा व्यवहार होत असेल तिथं मी शिफारस सुद्धा करणार नाही. याईनं एवढंच नाही, स्वतःचीच बायको नाही लावली म्हणते, याईनं अनेक जणे जाऊन हे पैसे घेऊन त्याच्यात दलाली सुद्धा केली आहे. SIT जर व्यवस्थित हिशोब लावला आणि याचा जर तपास केला, याचे कॉल रेकॉर्डिंग काढले तर सारे याचे कपडे निघणार आहे आणि याईनं काय काय घोटाळे केले ते समजणार आहे. आज सांगून राहिले का हायकोर्टानं सांगितलं का शालार्थ आहे घोटाळाच नाही आहे. कोर्ट काय काय सांगते आजकाल तर ते तुम्हाला माहीतच आहे. कोर्टानं मले कोणता न्याय दिला हेही माहीत आहे. आणि त्याच कोर्टानं न्याय देताना हे लिहिलं आहे त्या आदेशामध्ये का हे जे प्रकरण डिस्क्वालिफिकेशनचं आहे या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार नाही आहे. आणि हे तोंड फाडून सांगून राहिले का यानं भ्रष्टाचार केला म्हणून 6 वर्ष डिस्क्वालिफाय झाले म्हणून. पहिले कागद तर वाचा, वाचता कसे येईन, इंग्रजीत आहे ते हायकोर्टाचा आदेश, इंग्रजी वाचायला समजायला अक्कल तर पाहिजे, तेवढं शिक्षणही पाहिजे. हे दलाली करणारे हे प्रचार करून राहिले आहे. पोंग्याची गाडी येत असेल ना भाजपची इथं, ही आदर्श नगराध्यक्ष निवडा. म्हणजे शालार्थ घोटाळा करणे, ID घोटाळा करणे, तिथं स्वतःच नोकरी लावून घेणे, या आदर्श ठेवायचा का गावानं? मग हे तुम्ही जर तिथं जिल्हा परिषद मेंबर म्हणून गेले, स्वतःसाठी जर ठेके घेतले आणि ठेकेदारीमध्ये तुम्ही पैसे कमावले, ह्या तुमचा आदर्श घ्यायचा आहे का लोकांनी? हेच तुम्ही नगराध्यक्ष म्हणून तिथं जाणार आहे आणि तिथं ठेकेदारी करून पैसे कमावणार आहे, ह्या आदर्श घ्यायचा आहे का तुमचा? नाही, पोंगे तर असे फुगते जसे काही बस, याच्याशिवाय स्वच्छ कोणीच नाही आहे. जे भाजपवाले मतदार इथं असेल मला त्याला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला नाही विचारायचा आहे.
ते भाजपवाले जे त्याची भाटगिरी करून राहिले का तो तसाच नगराध्यक्ष पाहिजे. त्याला मला एक प्रश्न विचारायचा आहे का तुमच्या गल्ली बोळा तरी माहित आहे का त्याला? या गल्ली बोळात काय प्रश्न तुमचे आहे हे तरी माहित आहे का त्याला? वीरेंद्र देशमुखाची हयात गेली पुरे तर पूर्ण पेठ बुधवारचे प्रश्न माहीत झाले ना. आम्ही गल्ल फिरलो, नानाजी सोबत फिरलो, संदीप सोबत फिरलो, सुरेंद्र सोबत फिरलो, बापूरावजी सोबत फिरलो, तेव्हा आम्हाला इतके प्रश्न माहीत झाले. तुम्हाला गावातला कोणताच माहीत नाही, फक्त नगराध्यक्ष व्हायचा आहे. तुम्हाला स्वप्न पडून राहिले होते नगराध्यक्ष व्हायचे. तिकडचं आटोपलं होतं, नाव इकडे बदललं आणि मार बॅनर लावले गावात, मार पोस्टर लावले, मार भूमिपूजन, मार उद्घाटन. आव तर असा आणून राहिला होता का तेव्हा झालाय तो नगराध्यक्ष. पासा पलटला, जेंट्स लेडीज झालं. मग मी फोन उचलला आणि त्याला फोन लावला का आता घाल म्हटलं साडी आणि राय उभा, काढून घे तुझी हाऊस, नगराध्यक्षच व्हायचा आहे तुले. आजकाल तो ऑपरेशनही करून भेटते. मेकअप असा होते का माणूस होय का बाईवर ओळखू नाही. काढून घे सारी हाऊस. आजच्याच न्यूज मध्ये आहे, नागपूरची SIT पुन्हा या प्रकरणामध्ये शालार्थ ID घोटाळ्यामध्ये ऍक्टिव्ह झालेली आहे आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये शिक्षकाची सुद्धा अटक होणार. हे भ्रष्टाचारी, हे बॅकडेट मध्ये अपॉइंटमेंट करणारे, शालार्थ ID घोटाळा करणारे, बॅकडेट मध्ये अपॉइंटमेंट दाखवून स्वतःचा पगार उचलणारे, यांच्याकडून वसुली नाही झाली पाहिजे का? याची शाळा सुद्धा माहित नाही आहे. जे रिक्वायरमेंट पाठवते तो मुख्याधिकारी पाठवते, मुख्याधिकारी रिक्वायरमेंट पाठवते का इतकी पटसंख्या इतकी आहे, याच्याप्रमाणे तुम्ही इथे एक मास्तर अपॉइंट केला पाहिजे. याचे रिकमेंडेशन ईओले पाठवते, ईओ ते सँक्शन करून पाठवते. ईओचं काम असते का याच्या शाळेमध्ये तेवढी पटसंख्या आहे का नाही आहे याचा तपास करणे. ते तपासच करत नाही, कारण हे जे पैशाचं सांगितलं ऍडव्हान्स द्यायचं त्याच्यामुळे ते तपास करत नाही, रिपोर्ट पाठवून देते का हो एवढी पटसंख्या आहे आणि आता इथं शिक्षक अपॉइंटमेंट करायला लागते म्हणून हे बोगस अपॉइंटमेंट आहे. या बोगस अपॉइंटमेंट मध्ये पूर्ण तपास झाला पाहिजे आणि तो तपास सुरू आहे. वेळ आली आहे, वेळ आली तर यायला अटक सुद्धा होऊ शकते, कारण याने 2 नंबरचा पैसा खाल्लाय, दुसऱ्याच्या ताटातलं वडू वडू खाल्लाय. ज्या तुम्ही समाजसेवक स्वतः म्हणता, तुम्ही समाजसेवक जर आहे तर तुम्ही दुसऱ्याला नोकऱ्या दिल्या पाहिजे. तुम्ही तर त्यानं भाषणात हेही म्हटलं तर राहुल देशमुखानं 5 नावं सांगावं का त्यानं कोणाला नोकरी दिली आहे, नाही तर तो 35 नावं सांगते का त्यानं नोकरी दिली आहे. मी एकही नाव नाही सांगत, ज्याला माहित आहे त्याला माहित आहे का मी नोकरी दिली आहे, आणि ज्याला नोकरी दिली आहे त्याला फुकटात माझ्या बापाने दिली आहे नाही दिली आहे हे माहित आहे. तू एक नाव सांग त्याच्याकडून तुला पैसे घेतले नाही आणि नोकरी दिली आहे, सांगू शकते का? हे पैसे घेतल्याशिवाय कोणतंच काम करत नाही. इतके भ्रष्टाचारी, नीच आणि नालायक लोक आहेत.
हे स्वार्थासाठी, पदासाठी, हे पैशासाठी, हे ठेकेदारीसाठी अनेक पक्ष बदलणारे हे त्या पक्षाचे हे कधी चरण ठाकूर सोबत राहिले, त्या चरण ठाकूरची सत्ता असताना चरण ठाकूर आमदारकीसाठी लढला, हे किरण पांडवचं काम केलं, किरण पांडव सोबत राहिले, किरण पांडव गेल्यावर पुन्हा चरण ठाकूरकडे आले, पुन्हा चरण ठाकूरच्या भावानं शिव्या दिल्या म्हणून हे चरण ठाकूरले सोडलं, मग पुन्हा चरण ठाकूरकडे 12 दिवसात गेले, आईले मेंबर करायचा आहे म्हणून. हे संधी साधू लोक हे फक्त पद भेटले पाहिजे, पैसे भेटले पाहिजे, ठेके भेटले पाहिजे म्हणून पक्ष बदलणारे हे आमचे नाही झाले, अजून कोणत्या लीडरचे नाही झाले, हे तुमचे होणार आहे का? या विचार तुम्ही मतदानाच्या आधी करायचा नाही आहे का? होऊ शकते का तुमचे? सोडवू शकते का तुमचे प्रश्न? माहित आहे का इथचे प्रश्न काय आहेत? या पेठ बुधवार नगरीतले अर्धे लोक रोज बाजारात दुकान लावते आणि त्या बाजारात दुकान लावते, तिथं कोणी नवीन SDO आला काय, नवीन पोलीसवाला आला काय, नवीन CO आला काय, नवीन बॉडी निवडून आली काय, जोर कसते यानं ठेले इथून उचलले पाहिजे आणि फेकले पाहिजे. या राहुल देशमुखाचे त्याच्या पाठीशी आहे म्हणून त्याला हात नाही लावत कोणी. आणि जेव्हा हात लावायला येते तेव्हा राहुल देशमुख एकटाच धावून येते, हे लक्षात आहे का नाही आहे तुमच्या? जसं माझ्या वडिलांना स्वस्त्यामध्ये बाजार संकुल दिलं, बाजार गरीबातल्या गरीब पोराही तिथं बसवलं, पेठ बुधवारचे लोकही तिथं दुकान थाटून बसले आहे, गावातले लोकही तिथं दुकान थाटून बसले आहे. तसंच मी मागच्या पंचवार्षिकमध्ये मग जेव्हा तुम्ही निवडून दिलं होतं तेव्हा वचन दिलं होतं तर माझ्या वडील जर स्वस्त्यामध्ये दुकान देऊ शकत होते तर मी सुद्धा माझी सत्ता आली म्हणजे 5-5, 10-10 हजारात दुकान देईन. दिलं का नाही दिलं? माझ्या सत्तेमध्ये त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये बांधलेलं त्या व्यापार संकुलामध्ये 5-5 हजारामध्ये दुकान दिले, ते माझ्या कार्यकर्त्यांना देऊ शकत होतो, तेही दिले नाही, चिठ्ठ्या काढून दिले. ज्याची चिठ्ठी निघल तो विरोधक असे, कोणत्याही पक्षाचा असे, कोणत्याही धर्माचा असे, कोणत्याही जातीचा असे, त्याला दुकान दिलं आहे. दिलं आहे का नाही दिलं आहे? आजही माझी सत्ता जर तुम्ही दिली, हे नाल्यावर स्लॅब तुमच्यासाठी टाकलाय, हे नाल्यावर पुढेही स्लॅब वाढवायचा आहे, अनेक ठिकाणी जागा आहे जिथं तुम्हाला स्वस्तामध्ये या महागाईच्या काळात फक्त राहुल देशमुखच तुम्हाला पुन्हा 5 आणि 10 हजारात दुकान देऊ शकते. आणि हे मी देणार म्हणजे देणार, तुम्ही सत्ता जर निवडून आणली तर. या वस्तीमध्ये त्या प्रेमनगरमध्ये घरकुल बांधलं होतं, त्याचा विरोध आम्ही केला होता. ते घरकुल ज्याच्यात साप स्लॅबमधून निघे, कौलातून निघते, टिनातून साप निघते हे पाहिलं होतं, स्लॅबमधूनही साप निघते. तो नागोबा नाही, त्याचा साप.
हे घाणेरड्या दर्जाचं जे घरकुल आहे त्याच्यात घरकुलावर पुन्हा घरकुलाचे पैसे भेटते का नाही भेटते मला माहीत नाही, ते विचारा लागेल, माहिती काढायला लागेल. पण तुम्हाला एक वचन देतो का ते घरकुल आमची सत्ता आल्याबरोबर सरसकट जमीनदोस्त करू आणि तिथं नाही कोण फंड दिला, कोणत्या सरकारनं फंड दिला घरकुलातून ते बांधता येत नसन, नको फंडातून पैसे खर्च करू, पुन्हा ते घरकुल नव्यानं बांधू. जसे हेटीवरचे दर्जेदार घरकुल बांधले त्याप्रमाणे इथंही बांधून दाखवू आणि जे त्या नावानं अलर्ट झाले असेल त्याला अलर्ट करून दाखवू. हे राहुल देशमुखाचं तुम्हाला वचन आहे. ज्या घरकुलामध्ये 3-3 4-4 कुटुंब राहत असन, त्याचा निवारा बरोबर होत नसन, त्याची अडचण जर होत असन तर एकापेक्षा जास्त कुटुंब ज्या घरकुलामध्ये राहत असन त्याची लिस्ट आम्ही बनवू आणि या गावामध्ये जसं हेटीवर जे जमीन विकत घेतली आणि तिथं घरकुल बांधलं तशी जमीन विकत घेऊन तिथं नवीन सिऱ्यानं प्लॉट पाडू आणि तेही स्वस्तामध्ये किंवा फुकटात तुम्हाला देऊ. हे वचन राहुल देशमुखाचं तुम्हाला, जर सत्ता आमची आणून दिली तर. आम्ही काम करासाठी आहे, आम्ही कामच करत राहतो, दलाली खाणं यायचं काम आहे. हे PHC मध्ये औषधीचा जो सप्लाय होते जिल्हा परिषदच्या मार्फत, त्या सप्लायवाल्याकडून कमिशन खाणारे आहे. ते सप्लायवाले सांगतील का यायले किती कमिशन दिले या उमकाले. हे नाकानं गोष्टी करून राहिले आहे. हे आता प्रचार करून राहिले. कुणबी एकत्र व्हा, कुणब्यांनी एकत्र झालं पाहिजे. मग माझ्याजवळ ओबीसीचं सर्टिफिकेट आहे, मी कुणबी आहो, त्याचं काय? ह्या एकटाच कुणबी आहे, आम्ही नाही आहो. ह्या कुणब्याला धोके देत नाही का? त्या मयूर धोटेले तिकीट देतो म्हटलं, त्याला तिकीट नाही दिली आणि त्याच्या मागून उठून पळायला विड्रॉ करायला लावलं, तो कुणबी नव्हता का? ज्या सुनील केदारच्या मागे ह्या हिंडत होता, त्याचे फंड आणेपर्यंत होता, त्याची सत्ता गेली बरोबर त्याला धोका देऊन उठून पळाला. नुसता धोका देऊनच उठून नाही पळाला, त्याच्या जवळचा मनोहर कुंभारे सुद्धा घेऊन पळाला. त्याला तो कुणबी नव्हता का सुनील केदार? त्याला धोका दिला तर सुनील बाबून तुमच्यावर विश्वास केला, तो कुणबी म्हणून केला होता का कार्यकर्ता म्हणून केला होता? जेव्हा तुम्ही अनिल बाबूले धोका दिला तर अनिल बाबू कुणबी नव्हते का? हा? आणि तुम्ही मधात किरण पांडवकडे गेले होते, मग किरण पांडवले सोडला, किरण पांडव कुणबी नव्हता का? हे फक्त यायचं काम असलं म्हणजे कुणबी सांगते, यायचं काम झालं म्हणजे हे कुणब्याला विसरते, त्याला जमिनीत गाळायला कमी करत नाही. जसं मलेच गाळायला कमी नाही केलं तर तुम्ही का लावले?
हे भस्मासुराची स्टोरी माहिती आहे ना तुम्हाला? भस्मासूर, भस्मासूर महादेवाची पूजा करे, महादेव प्रसन्न झाला, भस्मासुराले वरदान दिला महादेवानं का तू ज्याच्या अंगावर डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होऊन जाईल. म्हणून त्याले असा त्याला वरदान दिल्याबरोबर भस्मासुराले पार्वतीच आवडली. पार्वती आवडली तर ह्या धावला महादेवाच्या मागं हात ठेवायला डोक्यावर. या महादेवाच्या मागं धावला, महादेवाच्या मागं धावून राहिला, ह्या डोक्यावर हात ठेवासाठी हे विष्णूने दिसलं म्हणून विष्णूनं त्याच्यामध्ये स्वतः नर्तकी बनून त्याच्या समोर आला आणि नाचता नाचता त्याला चाटीत पाडलं आणि त्या चाटीत पाडलं आणि स्वतःच्या डोक्यावर हात ठेवायला लावला, म्हणून भस्मासूर भस्म झाला. या स्टोरीमध्ये विष्णू तुम्ही आहे, मतदानानं त्या भस्मासुराले भस्म करायचा आहे जो मायाच मागे धावून राहिला. याले सारे पद दिले, सारं नाव दिलं, नाव लौकिक जिल्ह्यामध्ये मी करून दिलं, तो मायाच मागं मले भस्म करायसाठी धावून राहिला. ते येणाऱ्या 2 तारखेला त्या भस्मासुराचा वध तुम्हाला करायचा आहे, त्याला भस्म करायचा आहे. करायचा आहे का नाही करायचा आहे? या वस्तीमध्ये पोलीस आहे का इथं? आहे ना? त्या शिरसाट साहेबांना गांजा पकडून दिला, त्याचं कौतुक करतो मी. मी 12 दिवसापासून बोलून राहिलो का या गावामध्ये अवैध धंदे आहे, या अवैध धंद्याला आळा घातला पाहिजे. या गावामध्ये सट्टापट्टी चालते, या गावामध्ये गांजा विकते, अफीम विकते, चरस विकते, अवैध दारू सुद्धा विकते. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, या पेठ बुधवार वस्तीमध्ये साऱ्यात जास्त प्रमाणात अवैध दारू विकते. तर याचा बंदोबस्त इलेक्शनच्या आधीच झाला पाहिजे, नाही तर इलेक्शन झाल्यावर आम्ही पडो का झडो. याच्यानंतर सगळ्यात मोठं आंदोलन कोणतं होईल ते इथचे दारूचे दुकानं जे अवैध पद्धतीनं चालू आहे, Rahul Deshmukh सोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही ऍक्टिव्ह व्हा आणि तुम्ही बंद करून दाखवा. जो काम करते त्याचं कौतुकच करतो मी, नाही तर जो काम करत नाही नुसता भ्रष्टाचारातच लक्ष ठेवते ना आपले खिसे भरण्याचं काम करते त्याच्या विरोधातही मी बोलतो. मी तुमच्या SP फेसपीलाही गिनत नाही आणि कोणत्याच होम मिनिस्टरलाही गिनत नाही, मी कोणाच्याच बापाला भेट नाही. या प्रशासकीय काळामध्ये चरणसिंग आमदार आहे, प्रशासकीय काळामध्ये 200 ठराव झाले आहेत काकाजी, 3700. फुकटात होत नाही ते, पैसे खाऊन ठराव करते, तू येणे करून देतो, तू हे प्लाट पाडून देतो, मग तू हे कमाई अशी होईल तशी होईल. जो डीपी ड्यू होता तो आताच घाईनं सँक्शन करायच्या मागे लागले होते, एवढ्याचसाठी काही इलेक्शन येईल, त्या फलाण्याची जागा आहे, त्या फलाण्याचं वावर आहे, ते रिझर्वेशन मध्ये टाकू आणि रिझर्वेशन मध्ये आलं म्हणून दाखवू, आणि जेव्हा आपण मत मागायला जाऊ तेव्हा त्याला धमक्या देऊ का पाय तू रिझर्वेशन मध्ये आहे, काढायचं असेल तर माझ्यासोबत राहायचो. हे धंदे आहे त्याचे.
हे धंदे चालू द्यायचे आहे. या तुम्ही आमची सत्ता द्या. संदीप वंजारीनं तुम्हाला ॲम्ब्युलन्स दिली, सेवा सुरू करून दिली. हे काम कोणत्या प्रायव्हेट माणसाचं नाही. ॲम्ब्युलन्स देणं अनिल बाबूचं काम नाही आहे, शववाहिनी देणं अनिल बाबूचं काम नाही आहे. शववाहिनी म्युन्सिपाल्टीची असली पाहिजे का नसली पाहिजे? ॲम्ब्युलन्स ही म्युन्सिपाल्टीची असली पाहिजे का नसली पाहिजे? ज्या शाळा यानं बंद केल्या त्या सुरू झाल्या पाहिजे का नाही झाल्या पाहिजे? इथं वाचनालय अद्ययावत झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? ऑनलाईन सुविधा तिथं झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे? जे स्पर्धा परीक्षेला पोरं बसते त्याच्यासाठी पुस्तकं उपलब्ध झाले पाहिजे का नाही झाले पाहिजे? हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी म्युन्सिपाल्टी असते. नुसता भरमसाठ टॅक्स वाढवून द्यासाठी आणि कमाई करायसाठी म्युन्सिपाल्टी नाही. म्युन्सिपाल्टी म्हणजे काय दुकानदारी नाही होय. एवढ्यात मला पाण्याचा खर्च आला तर एवढा मला वसूल करायचा आहे, त्याच्यासाठी म्युन्सिपाल्टी नाही आहे. म्युन्सिपाल्टीनं स्वच्छ प्रशासन, स्वच्छ गाव आणि स्वच्छ आरोग्य, पाणी येणं, सुंदर आरोग्य याची सोय करून दिली पाहिजे आणि जमलं तर निशुल्क केली पाहिजे. यानं पाण्याचा सुद्धा टॅक्स वाढवला. मी 5 वर्ष तुम्हाला वचन दिलं होतं टॅक्स वाढवणार नाही म्हणून, आताही तुम्हाला वचन देतो का तुम्ही जर माझी सत्ता दिली तर जो आहे तो तर कमी करू शकत नाही, पण मी 5 वर्ष पुन्हा टॅक्स वाढवू देणार नाही. या घंटागाडीचे सुद्धा 500 रुपये वर्षाचे वसूल करते. 500 वर्षाच्या हिशोबानं 5 वर्षाचे हे 2500 रुपये होते आणि ते 2500 रुपये तुमच्याकडून वसूल करून राहिले, म्हणून 500 रुपये खाऊ नका मतदानासाठी. 500 रुपये तुम्हाला जर देत असेल तर तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे का तुमच्यापेक्षा कोंबड्याची किंमत जास्त आहे. 1200 रुपयात कोंबडं भेटते, 500 रुपयात तुम्ही मत नाही विकलं पाहिजे. आणि आता आम्ही उभे आहे म्हणून जर ते 1000 आणि 1200 करत असेल ना, वेळ आली का परिस्थिती खराब आहे तर 5000 रुपये वोट सुद्धा देण्याचे प्रयत्न करतील. म्हणून तुम्ही आपली छाती फुगवू नका का आता कोंबड्यापेक्षा जास्त भेटले, बकऱ्यापेक्षा कमीच राहील. म्हणजे जनावर तरी तुमच्यापेक्षा महाग आहे हे तुम्ही लक्षात ठेवजा आणि डोळे उघडून मतदान करजा. मतदानाचा अधिकार तुम्हाला बाबासाहेबांनी जो दिला आहे तो एक मताचा श्रीमंतालाही अधिकार आणि गरीबालाही अधिकार आहे. एकच मत या गावाची दिशाही बदलवू शकते आणि दशाही बदलवू शकते. कोणाला सत्तेत ठेवलं पाहिजे, कोण तुमच्या चळवळीचा आहे, कोणत्या गुंडानं तुमच्या पोरीबाईला छेडलं हे जाई, त्याच्यानंतर गावात रस्त्यावर कोण उतरते याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. या पेठ बुधवारची लेख होती, माझ्या मित्राची लेख होती, माझीच लेख होती जशी काही ते माझ्या एकट्याचा संबंध होता का तिच्यासाठी मोर्चा काढणं?
कोण निघालं, कोण निघते, कोण तुमच्यासाठी रस्त्यावर धावून येते याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. येणाऱ्या 2 तारखेला जे मतदान आहे, 1 तारखेला कतल की रात म्हणते, रात्रभर जागली करा लागणार आहे. जागली तुम्हाला करा लागणार आहे. गाव तुमचं धोक्यात आहे, भविष्य तुमच्या पुरायचं धोक्यात आहे. ते दारू पाजणार आहे, मटण चारणार आहे, मटण खाऊन घे जा, काय खायचं खा, पण तपासून घे जा बकऱ्याचं होय का कुत्र्याचं होय. त्याईले चाराचं आहे, कारण त्याला मत पाहिजे. पहिली स्ट्रॉंग वाले पेग देतील, नंतर गटाराचं पाणी पाजतील, सांभाळून पेजा. तुमची तब्येत खराब झाली काय, तुमचा सत्यानाश झाला काय, तुमच्या पोराले वाईट सवय लागली काय, त्याच्या तब्येतीशी त्याच्या भविष्याची त्याला काही घेणदेण नाहीये. 4 दिन की चांदनी है फिर काली रात है, आणि इलेक्शन झाल्यावर कुत्रही तुम्हाला विचारणार नाही, हे परिस्थिती येणार आहे. म्हणून जो दारू घेऊन येत असेल, जो पैसे घेऊन येत असेल, त्याला जोड्यानं मारून वस्तीतून हाकलण्याची जिम्मेदारी तुमची आहे. हे इलेक्शन कमिशनचं काम आहे, हे पोलिसांचं काम आहे. हे जर व्यवस्थित करत नसाल तर जागत डोळ्यात तेल टाकून तुम्हाला राहावं लागणार आहे आणि तुमच्या वस्तीचं संरक्षण तुम्हाला करावं लागणार आहे. म्हणून येत्या 2 तारखेला जिथं जिथं नारळ, जिथं जिथं तुतारी दिसन त्या बटना तुम्हाला दाबायच्या आहे. या पेठ बुधवारमध्ये 4 सीटा ज्या आहेत ते चारही नारळवाले आहे आणि वरची बटन सुद्धा तुम्हाला नारळाची दाबाची आहे. एवढी आपणास विनंती करतो. जे काही प्रश्न आहे पूर्ण गावातले मला गल्लन गल्ली माहित आहे कुठं कुठं काय काय प्रश्न आहे. या गावामध्ये CBSE शाळा उघडून देईन हे मी तुम्हाला वचन देतो. या गावामध्ये ज्या शाळा बंद झाल्या, वाचनालय बंद झाले ते सुरू करून देईन हे सुद्धा वचन देतो. या गावामध्ये शांतता राखण्याचं वचन मी तुम्हाला देतो. तुम्ही समाजसेवक जर असाल तर फक्त निवडणुकीपुरता नसले पाहिजे, तुमचा वचक या गावावर आणि गुंडाईवर असला पाहिजे, 2 नंबरच्या धंद्यावर असला पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. हो, अजून एक वचन देतो मुस्लिम बांधवांना. हो, वचन देतो का ते जे कब्रस्तानाचं आहे, पाटील साहेबाशी मी बोलीन, तुमचा प्रश्न मी सोडवून देईन. दुसरी गोष्ट, इथं जे कब्रस्तान आहे त्याला जो रस्ता आहे तो माझ्या हातचा केलेला आहे. मग मुस्लिम समाजातून मेंबर माझ्या वडिलांनी कोऑप्शन मध्ये 2 दिले आहे, नबी शेख आणि नसीर शेख. आणि मी जेव्हा मागच्या वेळी उभं होतो तेव्हा जिल्लू खोजाला म्हटलं होतं का तू उभा राह, तू पडला तरी मेंबर आहे आणि निवडून आला तरी मेंबर आहे, तर तो गेला उभं राहण्यासाठी, म्हणून तुमच्या समाजाचा तो मेंबर नाही झाला. पुढेही आपण विचार करू, आम्ही तुमच्या सोबत आहे. या गावामध्ये जातीचा धर्माची दंगल होत नाही, कारण त्याच्यावर विचारावर वीरेंद्र बाबूचा पगडा आहे, एवढं लक्षात ठेवा. आपले आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
बहुत बढ़िया.
धन्यवाद.